खरी वाक्यानुसार संपूर्ण देशभरात निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुका अध्यक्षपदावर निस्वार्थ मानवहिताचे सामाजिक कार्य करणारे संतोष शिरसाट यांची निवड करण्यात आली आहे. याबाबत नगर जिल्हा रेड न्यूज जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठवलेल्या बातमीपत्रानुसार, मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार संपूर्ण देशभरात निस्वार्थपणे कार्य करणारे मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यात असलेल्या सिंदखेड राजा तालुका अध्यक्षपदी निस्वार्थपणे मानव हिताचे सामाजिक कार्य करणारे संतोष शिरसाट यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष गजानन इंगळे, संस्थापक प्रभारी सचिव गोविंद अग्रवाल, संस्थापक कोषाध्यक्ष संगीताताई साबणकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष गजानन जीवनाथ इंगळे, महाराष्ट्र राज्य प्रभारी अध्यक्ष प्रदीप कोल्हे, विशेष मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य समिती अध्यक्ष व तथा सचिव प्रकाश तांबडे, उपाध्यक्ष जितेंद्र इंगळे, महाराष्ट्र कोषाध्यक्ष चक्रपाणी चाचर, महाराष्ट्र प्रमुख राजेश कुमार ठाकूर, महाराष्ट्र कार्याध्यक्ष गजेंद्र राजेंद्र गिरी, महाराष्ट्र मीडिया प्रमुख राजेंद्र लहाने, महाराष्ट्र महिला अध्यक्ष ज्योती बावस्कर, महाराष्ट्र महिला प्रभारी अध्यक्षा रंजनाताई चव्हाण, महाराष्ट्र महिला उपाध्यक्ष राणीताई पवार, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष ॲडव्होकेट नीताताई फडतरे यांच्यासह सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या मार्गदर्शन व अनुषंगाने ही निवड करण्यात आली आहे. रेड न्यूजसाठी प्रकाश तांबडे, नगर जिल्हा प्रतिनिधी, अहमदनगर.